नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे एक जून या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की ती आहे की देशाच्या अर्थव्यवस्थेमधील चाळीस वर्षातील निराशाजनक कामगिरी आहे की विकास दराचा निच्चांक गाठलेला आहे. तो निच्चांक असा आहे की minus seven point three percent. आताचा जो जीडीपी बघितला दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षाचा, तर तो minus seven point three percent आहे आणि चाळीस वर्षातील सगळ्यात जास्त निच्चांक ह्या आकडेवारीचा आपल्याला दिसतोय. आता यामध्ये आपल्याला माहित पाहिजे की जीडीपी ज्याची डेफिनेशन जे सकल राष्ट्रीय उत्पादन आपण करतो त्याचं काय, कोण कॅल्क्युलेट करतं, तर सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन जी आहे तर ती कॅल्क्युलेट करते. आणि ह्याचं बेस इयर जे आहे हे टू थाउजंड इलेव्हन ट्वेल्व हे बेस इयर मानलं जातं जीडीपी कॅल्क्युलेट करण्यासाठी. आता बघा की एका आर्थिक एका वर्षामध्ये म्हणजे एका आर्थिक वर्षात तुमच्या देशामध्ये किती गुड्स आणि सर्व्हिस प्रोड्यूस झालेत याच्यावरून तुमचा जीडीपी ठरवला जातो. ओके, आता बघा नेक्स्ट जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की आर्थिक दुर्बलांसाठी आरक्षण मराठा समाजास लागू झालेलं आहे. या पात्रतेसाठी वार्षिक आठ लाखापर्यंतच्या उत्पादनाची अट असे आहे. सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गासाठी म्हणजे मराठा समाज आरक्षणाची तरतूद असलेला महाराष्ट्र सरकारचा कायदा सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवण्याने राज्यात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे म्हणजेच ई डब्ल्यू एस चे जे दहा टक्के आरक्षण आहे ते लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आणि शासकीय नोकऱ्या शिक्षणातील प्रवेशासाठी देखील ई डब्ल्यू एस जे आहे तर त्याच्यामध्ये आरक्षणाच्या लाभासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या आत असावे असे देखील अट घातलेली आहे. संसदेने एकशे तीन ची घटना दुरुस्ती करून आराखीव आणि खुल्या प्रवर्गातील आर्थिक दुर्बल घटकातील शिक्षणातील प्रवेश आणि शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी दहा टक्के जी राखीव जागा ठेवण्याचा कायदा केलता तो दोन हजार एकोणीस पासून लागू झालेला आहे. आता एकशे तीन जी आपली कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे त्याच्यामध्ये आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये प्रथमतः शैक्षणिक दृष्ट्या म्हणजे आर्थिक दुर्बल घटकासाठी सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या दुर्बल घटकासाठीच आरक्षण होतं, परंतु एकशे तीन वी जी घटना दुरुस्ती केली ती स्पेसिफिक आर्थिक दुर्बल घटकासाठी शिक्षणातल्या प्रवेशासाठी केली आणि त्याच्या अंतर्गतच ही प्रोव्हिजन केलेली आपल्याला दिसते. आता बघा की हे ई डब्ल्यू एस चं प्रमाणपत्र भेटायला पाहिजे. आता याच्यामध्ये मराठा समाजातील लाभार्थ्यांना गेल्या तीन वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारावर ई डब्ल्यू एस चे प्रमाणपत्र देण्यात यावे अशा सूचना देण्यात आल्या. आता ई डब्ल्यू एस पात्रता प्रमाणपत्र देण्यासाठी तहसीलदारांना सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित करण्यात आले. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने जारी केले, म्हणजे हा आदेश जो आहे तो जारी केलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सेंट्रल विस्टाचा जो प्रोजेक्ट आहे आपली न्यू पार्लमेंट बिल्डिंगचा, च्या कामास स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. तो कोणी सेंट्रल विस्टा हा राष्ट्रीय महत्वाचा प्रकल्प असल्याचं केंद्र सरकारचा दावा ग्राह्य धरून दिल्ली उच्च न्यायालयाने सोमवारी या प्रकल्पाला स्थगिती देण्यास नकार दिला आणि दोन याचिकाकर्त्यांना एक लाख रुपयाचा दंड देखील ठोठावला. म्हणजे त्याच्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर डिबेट चालू आहे की तुम्ही सेंट्रल विस्टाच्या बिल्डिंगवर खर्च करण्यापेक्षा आरोग्य जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करा, असं डिबेट चालू होतं. तर त्याच्याला स्थगिती देण्यास सेंट्रल विस्टाच्या बिल्डिंगला नकार दिलेला आपल्याला दिसतोय. आता बघा की देशद्रोहाची जी व्याख्या आहे ती तपासण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची सुतो वॉच. आता ह्याच्यामध्ये देशद्रोह कायद्यातील व्याख्या, विशेषतः माध्यमाचे अधिकार, त्यांचं मत मांडण्याचा जो स्वातंत्र्य आहे या पार्श्वभूमीवर तपासून पाहण्यात येईल असं सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की भारतीय दंड संहितेमधील जो एकशे चोवीस ए जो आहे तो सगळ्यात डिबेटेबल जे कलम आहे त्याच्यामध्ये देशद्रोह आणि कलम एकशे त्रेपन्न याचा अर्थ लावण्याची देखील न्यायालयाने भूमिका घेतलेली आहे. आणि खरंच काळाची गरज आहे की व्यवस्थितरित्या एकशे चोवीस अ आणि कलम एकशे एकशे त्रेपन्न याचा व्यवस्थित अर्थ आजच्या काळानुसार लावायला लावायला पाहिजे, कारण या कलम अंतर्गत विविध पत्रकारांना अटक करण्यात येते, विविध लोकांना देशद्रोहाच्या देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात येते. मग आता नेक्स्ट आहे की केंद्राने एकाच किमतीला लशी उपलब्ध कराव्यात. सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी केंद्र सरकारच्या कोरोना लसीच्या किंमत धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच सरकारने लसी खरेदी करून देशभरात त्या सारख्याच किमतीला उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून राज्याची अडचण निर्माण होणार नाही असा सल्ला देखील न्यायालयाने दिलेला आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की व्हेरियस लसीच्या राज्यावाईज म्हणजे किमती सुद्धा बदलत आहेत, तसं न होता सर्वांना समान किमतीला भेटण्याचा भेटण्याचा एक प्रकारे निर्देश एक प्रकारे म्हणावा लागेल की सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. आता बघा की राज्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे आणि यंदा सरासरीपेक्षा अधिक पूर्वमोसमी पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवली आहे. गेल्या वेळेसपेक्षा जास्त पाऊस आणि राज्यात यंदा पूर्वमौसमी पावसात मुंबई पालघर जिल्ह्याची आघाडी असून या दोन्ही भागात सरासरीपेक्षा तब्बल वीसपट पाऊस झाला आहे. तसेच पालघरमध्ये पूर्वमोसमीची टक्केवारी एकोणीसशे वीस मध्ये जेवढा पाऊस होता त्याच्या तुलनेत आहे आणि मुंबईत ही एक हजार तीनशे शहात्तर इतकी आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या याच्यामध्ये देखील दहा ते पंधरा पटीने पाऊस जास्त झालाय. तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक या ठिकाणी देखील दुप्पट ते चारपट पाऊस यावर्षी झालेला आहे असं सांगण्यात आलंय. आता संपादकीय पेजमध्ये हे जे आर्टिकल आलंय भ्रष्टाचार मुक्त नव्या भारताकडे, याच्यामध्ये हे आर्टिकल जे आहे हे बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी लिहिलेलं आहे आणि पूर्ण पॉलिटिकल आर्टिकल आहे की पॉलिटिकल आर्टिकल हे आपल्याला जास्त लक्षात द्यायचं लक्ष द्यायचं नाही याच्याकडे.
दुसरं आपल्याकडे आहे की जमेका, जंगल आणि पाण्याची भूमी. आता म्हणजे कॅरिबियन बेटामध्ये बार्बाडोस आपण पाहिलेलं होतं त्याचं लोकेशन. आता हे जमेका बघा, हे क्युबाच्या शेजारी आपल्याला दिसतंय हे जमेका. याच्यामध्ये कॅरिबियन बेटापैकी जमेका या बेटाने त्याची वैशिष्ट्यपूर्ण संगीत, खाद्यसंस्कृती, तिथले सांस्कृतिक वैविध्य, क्रिकेट प्रेम या जगात एक खास ओळख जमेकाची आहे. आणि कॅरिबियन बेटापैकी क्युबा आणि हैती या बेटानंतर क्षेत्रफळानंतर तिसऱ्या क्रमांकाचं जर बेट बेट कोणतं असेल तर जमेका. जमेकाची लांबी दोनशे चौतीस किलोमीटर आणि रुंदी ही ऐंशी किलोमीटर आहे. आता आपल्याला हेच लक्षात ठेवायचं की लोकेशन काय आहे आणि आपल्याला जेव्हा मॅपचं आपण लोकेशन बघतो तर ते एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला महत्वाचं आहे. आता हिस्ट्री याची एवढी इम्पॉर्टंट नाही आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून की कोलंबस आला होता, कोणी कोणी नंतर सत्ता स्थापन केल्या, हे तर चालत राहील. पण आपण जे लोकेशन करतोय ह्याच्या अंतर्गत एक प्रकारे आपल्या लोकेशनचा अभ्यास होतोय की क्युबाच्या शेजारी जमेका आणि हैवी हे आहेत, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी इनफ आहे. आता ह्याच्यामध्ये देखील पी चिदंबरम यांचं जे आर्टिकल आहे ते मोठ्या अपेक्षित चिन्हामध्ये चिंतामध्ये त्यांनी उत्पन्नात झालेली घट कशी झाली, गरिबीत झालेली वाढ याची आकडेवारी एक प्रकारे दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट व्यक्तिवेदमध्ये तंजावूर व्ही शंकर अय्यर हे जे नादिष्ट विशेष विनाकारण नकारात्मकपणे वापरले किती चुकीचे, खरा नादिष्ट माणूस म्हणजे ह्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते संगीत कार्यात आपल्याला दिसतं. यांचं मूर्तिमंत साक्ष तंजावूर व्ही शंकर अय्यर कर्नाटकातील संगीतातील गायक, वीणावादक, गुरु नव्या गानाकृतीचे नव्हे तर नवे राग निर्माण करणारे कृतिकाय अय्यर हे पक्षघातानंतर वयाच्या सत्त्याण्णव वर्षी गेलेले आपल्याला दिसतात. आता ह्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे हे संगीतामध्ये कर्नाटकाच्या आपल्याला दिसतंय. त्यांना दोन हजार अकराला संगीत नाटक अकादमी पुरस्कार देखील त्याच्यामध्ये देखील त्यांना गौरवण्यात आलेले आहे. त्यांनी विष्णुप्रिया आणि हंस कल्याणी अशा नवीन दोन रागाची निर्मिती केली आणि रेवती सारख्या इतर रागाला देखील कर्नाटकीचा ढंग मिळवून दिला. त्यांच्यावरील हिंदुस्थान प्रभाव उतरावा म्हणून त्यांनी अनेक रचना देखील केल्या. म्हणजे त्यांचं संगीत क्षेत्रातील कॉन्ट्रीब्युशन आपल्याला तंजावर व्ही शंकर अय्यर यांचं नाव आलं की आपल्याला त्यांच्यामध्ये संगीतान संगीतातले जे बंदिश आहेत, राग आहेत, तलम आहेत याच्यामधले त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला समजायला पाहिजे. आता बघा की हॉलमार्किंग जे आहे, हॉलमार्किंग म्हणजे सोन्याच्या ह्याला हॉलमार्किंग आहे की किती प्रकारे शुद्धता मेंटेन केली जाते आणि ही हॉलमार्किंग जी केली जाणार होती ती सोन्याच्या दागिन्याची शुद्धता प्रमाणित करणारी जी हॉलमार्किंग सक्तीच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने स्थगिती देण्यास नकार दिला आहे. मात्र याच वेळी निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या सराफाविरुद्ध एकोणतीस जून पर्यंत कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. म्हणजे एकोणतीस जून पर्यंत त्यांना म्हणजे सूट दिलेली आहे, पण त्याच्यानंतर त्याच्यानंतर हॉलमार्क करणे सोन्याच्या दागिन्याला हे कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. आता हे जानेवारीला भारतीय मानक मंडळ म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड यांनी हा नियम काढला होता. म्हणजे जे आपण खरं सोनं आहे का, म्हणजे ग्राहकाची एक प्रकारे फसवणूक पण होऊ नये आणि एक प्रकारे अकाउंटिंग पण राहावी की किती पद्धतीने सोने विक्री खरेदी झाली आहे. म्हणजे ब्लॅक पैशाचं एक प्रकारे अकाउंटिंग पण व्हावी, प्लस ग्राहकाला पण एक प्रकारे अश्युरन्स मिळावा की जे हॉलमार्किंगचं सोनं आहे ते खरं सोनं आहे. फाईन. आणि हॉलमार्किंगच्या प्रमाणीकरणासाठी आवश्यक ते ए अँड एच केंद्रे चालू करण्याचे आदेश देखील दिलेले आपल्याला दिसत आहेत कोर्टाने. आता चीनची नवीन पॉलिसी आलेली आहे की चीनमध्ये तीन अपत्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. आता आपल्याला माहिती आहे की चीनची लोकसंख्या सगळ्यात जगात जास्त असून चीनची वन चाइल्ड पॉलिसी ही फेमस होती आणि या चीनच्या सत्तारूढ कम्युनिस्ट पक्षाने सोमवारी आपले दोन अपत्यानंतर वन चाइल्ड पॉलिसी नंतर टू चाइल्ड पॉलिसी त्यांनी लास्ट इयरच काहीतरी चेंज केली त्यांची वन चाइल्ड पॉलिसी. तर त्याच्यामध्ये दोन अपत्य धोरण शिथिल झाले, सर्व दाम्पत्य तिसऱ्या अपत्याला जन्म देऊ शकतात असं देखील जाहीर केलंय. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या देशातील जन्मदरात घट झाल्याने निदर्शनात तिथं आलंय. त्यामुळे चीनने दोन हजार सोळा मध्ये सर्व दाम्पत्यांना दोन अपत्यांना जन्म देण्याची परवानगी दिली. म्हणजे पहिल्यांदा चीनमध्ये वन चाइल्ड पॉलिसी होती, दोन हजार सोळा मध्ये त्यांनी दोन अपत्याला जन्म देण्याची परवानगी दिली आणि आता दोन हजार एकवीस ला तीन चाइल्डला, कारण की त्यांच्यामध्ये जन्मदरात घट झाल्याचं निदर्शनात आलंय. केवळ एक अपत्य धोरणात बदल केला होता, एक अपत्य धोरणाची तीन दशके अंमलबजावणी करण्यात आली, पण गेल्या काही वर्षात चीनमधील जन्मदर घटला आहे आणि वयोवृद्ध लोकांची संख्या हळूहळू वाढत असल्याचं अहवालामधून समोर येत आहे. आणि वृद्धाच्या मोठ्या संख्येमुळे भविष्यात परिणाम जाणवतील या भीतीने सरकारने वरील निर्णय घेतलाय. आणि चीनमधील दोन हजार दहा ते दोन हजार वीस या कालावधीत लोकसंख्या वाढीचा वेग हा zero point five three percent होता, तर ही जागतिक लोकसंख्या यादीमध्ये आज चीन म्हणजे फर्स्ट क्रमांकावर आहे असं आपल्याला दिसतंय. आता भारताचे जे कोरोना उत्पर उत्परिवर्तन आहे भारतामध्ये झालेलं आहे, त्याचं डेल्टा असं नामकरण करण्यात आलेलं आहे. आता कोरोना विषाणूची विविध उत्परिवर्तने ओळखण्याची जागतिक आरोग्य संघटनेने ग्रीक मुळाक्षर आधारित नामकरणे जाहीर केली. त्यानुसार भारतात प्रथम आढळून आलेल्या B one point one seven point two या प्रकाराला डेल्टा उत्परिवर्तन असं संबोधलं जाणार आहे. दक्षिण आफ्रिकेतील उत्पन्नाला बीटा, ब्राझीलमधील गॅमा असं म्हटलं जाईल. हे हे जे प्रकार आहेत ते प्रसाराच्या जास्त क्षमतेमुळे चिंताजनक असल्याचं डब्ल्यू एच ओने सांगितलंय. आता ही जी कोपा अमेरिका ब्राझीलमध्ये होणार आहे की कोरोनाच्या साथीने कोलंबिया पाठोपाठ अर्जेंटिनाचा जो फुटबॉल आहे त्याच्या स्पर्धेस अर्जेंटिनाने यजमानपदास नकार दिलाय आणि दक्षिण अमेरिकेतील राष्ट्रात प्रतिष्ठेचे स्थान असलेला कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धेचं यंदा हंगामाचं यजमानपद ब्राझीलकडे सोपवण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. अमित आणि शिवाला दुबईची जी आशियाई बॉक्सिंग अजिंक्य स्पर्धा होती दुबईमध्ये जे हेल्ड व्हायला आहे त्याच्यामध्ये संजितला सुवर्ण पदक भेटलेलं आहे. आशियाई बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेमध्ये संजितला भारताला एकमेव सुवर्णपद भेटले, तर अमित पांगल आणि शिवा थापा यांना रौप्य पदा पदावरच समाधान मानावे लागलेले आपल्याला दिसतंय. दिव्या आणि स्वस्तिका यांना उपविजेतेपद. दिव्या चितळे आणि स्वस्तिका घोष यांना भारताच्या युवा टेबल टेनिसपटू ट्युनिशिया येथे झालेल्या डब्ल्यू टी टी कंटेनर आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धेमध्ये एकोणीस वर्षाखालील गटामध्ये उपविजेतेपद भेटलेले आहे. कामगारांना अतिरिक्त लाभ. कोरोना टाळेबंदीत सरकारकडून दिलासा की जे कोरोना कोरोनावर मात करण्यासाठी केले जाणाऱ्या उपाययोजनाचा एक भाग म्हणून केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाचे भविष्य निर्वाह निधी आणि राज्य कर्मचारी विमा योजनेअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या सामाजिक सुरक्षा योजनेच्या माध्यमातून कामगारांना अतिरिक्त लाभ जाहीर केले आहेत. भविष्य निर्वाह निधी आणि राज्य कर्मचारी विमा योजनेअंतर्गत कर्मा कर्मचाऱ्याच्या डिपॉझिट लिंक इन्शुरन्स स्कीम या सदस्याच्या अपघाती मृत्यू झाल्यास या योजनेतील सदस्यामधील सर्व हयात असलेल्या अवलंबून कुटुंबाचे सदस्य ई डी एल I चा लाभ घेण्यास पात्र ठरतील. कामगार आणि रोजगार मंत्रालयाचे भविष्य निर्वाह निधी आणि राज्य कर्मचारी विमा योजनेअंतर्गत राबविल्या जाणाऱ्या योजनेचे सभासद असलेले कामगार कोरोनाच्या वाढत्या मृत्यूदरामुळे चिंतित आहे, त्यामुळे त्यांचा अतिरिक्त त्यांना फायदा व्हावा अशी काळजी घेतली आहे. आता राज्य कर्मचारी विमा योजनेतून सभासदांना कोरोनामुळे मृत्यू झाल्यास वारसांना त्यांच्या सात लाख व भविष्य निर्वाह निधी अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या ठेवी संलग्न विमा योजनेंना सहा लाख असं अनुदान जाहीर केलंय. तसेच भविष्य निर्वाह निधी आणि राज्य कर्मचारी विमा योजनेअंतर्गत विमा उतरवलेल्या व्यक्तीसाठी कामावर असलेल्या दुखापतीमुळे मृत्यू आणि स्थायी अपंग झाल्यावर कामगाराकडून विमा काढलेला सरासरी दैनिक मजुरीच्या नव्वद टक्के इतके निवृत्ती वेतन जे आहे ते पत्नी आणि विधवा आईला उपलब्ध करून दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ मुलगा पंचवीस वर्षाचा आणि मुलीचे लग्न होईपर्यंत उपलब्ध करून दिलं जाणार आहे आणि त्याचा फायदा कंत्राटी आणि अनौपचारिक मजुराला एका नोकरीच्या ठिकाणी सतत एका वर्षाच्या अटीमुळे होत असल्याचा लाभावरून त्यांना वंचित ठेवण्यात आलंय. ही अट विशेष बाब असून ते रद्द करण्यात आली आणि मंत्रालयाने पंधरा फेब्रुवारी दोन हजार वीस पासून किमान अडीच लाख भरपाईची तरतूदही याच्यामध्ये केलेली आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्या नेक्स्ट न्यूज पेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Please do like, subscribe to the channel. Thank you so so much for listening my lecture.